मित्रांनो नमस्कार. पाऊस पडला त्याच्यानंतर सगळीकडं शेतीची जी कामं आहेत, शेतीची कामं चालू झाली. आणि बघा, आपण पण आपलं जे मकाचं वावर आहे त्याच्यामध्ये कोथिंबीर पेरली. कोथिंबीर म्हणजे छानली आणि त्याला आता पाणी भरायचं काम चालू आहे. बघा, इकडनं पाणी येतं आहे, इकडनं पाणी येऊन इथं बारे देत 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 तिकडनं आलो आहे. अगोदर वडिलांनी पाणी भरलं आहे, आता 4-5 बाऱ्यानंतर मी पाणी भरायला चालू केलं आहे. खालती एक सारा बांधायचा होता, तो बांधला. तिथं बघा, ती लांब ती पावली पडेल त्या साईडला बघा. आता थोडं राहिलं पाणी भरायचं. इकडचे 6-7 सारे राहिले, खालतीले 2 सारे आहेत. म्हणजे जी छाननी आहेत, म्हणजे कोथिंबीर ही भरून होऊन जाईल. जी यावर्षी जो लवकर पाऊस झाला त्याचा सगळ्यांनाच फायदा झाला आहे. आणि मग शेतीचे कामं ही लवकर चालू झाली. यावर्षी एक महिना अगोदर चालू झाली. 2-4 वर्षे बघा ऑगस्टमध्ये पाऊस पडायचा डायरेक्ट, जुलैमध्ये पण नाही, जूनमध्ये पण नाही, डायरेक्ट ऑगस्टमध्ये पाऊस पडायचा आणि एक सीझन आहे तो पूर्ण शेतकऱ्यांच्या हातून निघून जायचा. आणि यावर्षी पावसाने लवकर सुरुवात केली. पाऊस चांगला झाला आहे, सगळ्या येरींना पाणी उतारले. आता छाननी भरून झाली, उद्याकडं कांदे पेरायचे, म्हणजे कांदे वरती जे वावर आहेत त्या वावरात पेरायचे, त्याच्यात पण मग चांगलं पाणी भरायला सोय करायची आहे.